नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांचा अचानक जो स्वाभिमान जागरूक झाला आहे त्याच्याबद्दल. किरीट सोमय्या यांची निवडणूक आयोग विषयक संपर्क समितीवरती नेमणूक झाली. ती नेमणूक त्यांनी परस्पर जाहीर केली. ती परस्पर जाहीर झाल्यानंतर किरीट सोमय्यांचा संताप झाला आणि किरीट सोमय्यांनी मी या समितीचा सदस्य म्हणून काम करणार नाही असं जाहीर केलं. निवडणूक विषयक मोठी जबाबदारी ज्यांच्यावर सोपवण्यात आली आहे त्या रावसाहेब दानवे यांना त्यांनी कळवलं, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना कळवलं, मीडियाच्या माध्यमातून कळवलं, ते पत्र व्हायरल केलं आणि आपला स्वाभिमान कसा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर रावसाहेब दानवे म्हणाले की ठीक आहे, ते असं म्हणाले असतील पण याच्यातनं मार्ग काढता येईल, मार्ग काढला जाईल, आम्ही त्यांची समजूत काढू. बावनकुळे साहेब म्हणाले की किरीट सोमय्या हे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमच्या पक्षामध्ये कोणाला विचारून जबाबदारी सोपवली जात नाही, परस्पर जबाबदारी सोपवली जाते, त्याप्रमाणे ती सोपवली गेली आहे. पण किरीटभाई म्हणाले की यापुढे माझा असा अपमान आपण करू नका. याचा अर्थ अपमान झाला आहे हे त्यांनी कबूल केलं आणि अपमान झाला असूनही ते पक्षामध्ये राहिले. स्वाभिमान जागृत झाला म्हणजे काय की फक्त त्यांनी प्रतिक्रिया दिली आपली, त्या पलीकडे स्वाभिमान जर असता तर त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला असता, सदस्यत्व सोडलं असतं आणि आता मी राजकारणातनंच निवृत्त होत आहे किंवा मी आता भाजपमध्ये सक्रिय राहणार नाही असं जाहीर करून टाकलं असतं. पण इतका स्वाभिमान मुळात सोमय्यांकडे आहे का हा खरा प्रश्न आहे. याचं कारण सोमय्या यांच्या आत्तापर्यंतच्या भूमिका. आपण बघा, सोमय्या हे हुशार आहेत, सोमय्या हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, सोमय्या हे गुणवंत विद्यार्थी म्हणून सुद्धा म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटच्या परीक्षेमध्ये अतिशय गुणवत्ता यादीमध्ये सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं नाव होतं. जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनापासून त्यांच्या हाकेला ओ देत जे अनेक वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजकारणात आले त्यामध्ये किरीट सोमय्या ही एक. मग अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं त्यांनी काम केलं आणि मग 1991 साली वामनराव परब यांच्या जागी त्यांना आमदारकीचं तिकीट मिळालं, ते विजयी झाले. नंतर लोकसभेमध्ये त्यांनी निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट मिळाल्यानंतर गुरुदास कामतांचा पराभव केला त्यांनी, एकदा संजय दीना पाटील यांचा पराभव केला आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी काही काम करून दाखवलं. जे काही असेल ते असेल, त्यांचा ताळेबंद असा आहे. परंतु महाराष्ट्र प्रदेश भाजपमध्ये किरीट सोमय्या यांना अलीकडच्या काळात कुठलीही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली नाही आणि त्यांचा जो दुतोंडीपणा आहे तो वारंवार प्रकट झाला. दुतोंडीपणा किंवा दुहेरी भूमिका, आणि दुहेरी भूमिका घेणं ही भारतीय जनता पक्षाची खासियत आहे आणि ते किरीट सोमय्या त्या पक्षाचे नेते आहेत. आता वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, म्हणजे कधी अशी भूमिका घ्यायची, कधी तशी भूमिका घ्यायची, सोयीची भूमिका घ्यायची, हा भाजपचा आणि किरीट सोमय्यांचा खाक्या राहिलेला आहे. बघा, किरीट सोमय्या हे प्रसिद्धीपटू आहेत, स्टंटबाज आहेत. मला आठवते की ते माझ्यासारख्या लोकांकडे येत असत, गुंतवणूकदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी एक संघटना स्थापन केली होती. काही प्रश्न सोडवले, पण त्या संघटनेच्या बाबतसुद्धा त्या संघटनेविषयीच आरोप केले जात होते. काही जणांनी केले की संघटना कशासाठी स्थापन झाली, ती गुंतवणूकदारांचे हित सांभाळते का, काही आरोप करून नंतर काही विशिष्ट गोष्टी तडजोडी केल्या जातात, असे सवाल त्यांच्याबाबत उपस्थित करण्यात आले होते. पण किरीट सोमय्यांना भ्रष्टाचार विरोधाची जंग आपण कशी लढतोय हे दाखवण्याचा एक त्यांना छंद जडलेला आहे आणि त्याप्रमाणे ते दाखवत असतात. बघा, दुसरी गोष्ट त्यांची खासियत आहे की सतत टीव्हीच्या कॅमेरासमोर असलं पाहिजे. मग ते त्यांनी गरबा जो सुरू केला, सार्वजनिक गरबा मुंबईमध्ये, त्याचे प्रणेते म्हणावेत तसे किरीट सोमय्या. मग तिथे बड्या बड्या कलाकारांना बोलवायचं, अडवाणींना सुद्धा बोलवलं होतं आणि किरीट सोमय्या यांनी स्वतः गरबा नृत्यही एकदा केलेले, अनेकदा केलेले, ते बघण्याचा प्रसंगसुद्धा अनेकांवरती आलेला आहे. काही दिवसांपूर्वी दादा कोंडकेंची हाफचड्डी घालून किरीट सोमय्या हे डान्स करताना सुद्धा काही एका समुदायाला बघणं भाग पडलं होतं गोविंदाच्या वेळी. अशा प्रकारे त्यांना गोष्टी करायला या आवडतात. काहीही असो, पण प्रसिद्धी मिळालं पाहिजे आपल्याला, हा त्यांचा एक बाणा आहे किंवा हे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर नवनीत राणा आणि रवी राणा यांनी हनुमान चालिसा म्हणण्याचा स्टंट करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली. पण त्यांना भेटण्यासाठी तात्काळ कोण रवाना झाले तर किरीट सोमय्या रवाना झाले. नंतर अनिल परब, शिवसेनेचे माजी मंत्री आणि नेते, यांच्याशी संबंध असल्याचा आरोप असलेलं जे घर कोकणातलं, ते बेकायदेशीर आहे बांधकाम वगैरे, आणि ते तोडण्यासाठी म्हणून मी मोठा हातोडा घेऊन जातोय म्हणून ते मीडियाला घेऊन तिकडे गेले.
गेली 1.5 वर्ष 2 वर्ष तर अशी गेली की किरीट सोमय्यांनी म्हणजे त्यांच्याबरोबर मीडिया सतत असतो की काय उठता बसता, कुठेही गेले तरी मीडियाला जवळ बाळगायचं आणि घेऊन जायचं. उद्धव ठाकरे यांचं रायगड जिल्ह्यातलं काय त्यांच्या कथित घरांबद्दलचा प्रश्न त्यांनी काढला तेव्हा मीडियाला घेऊन गेले. कधी कोकणात गेले, कधी हसन मुश्रीफांच्या कागलला गेले. त्या ठिकाणी जाताना प्रत्येक ठिकाणी मीडिया कसा आपल्याकडे असेल, आपली लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स कशी असेल आणि सगळ्या चॅनल्सवर सगळ्या वेबसाईट्सवर आपलं नाव कसं झळकेल, हा किरीट सोमय्यांचा एक आवडता उद्योग बनलेला होता. आणि मग ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे तुम्हाला माहिती आहे की उद्धव ठाकरे हे बांद्र्याचा माफिया असं म्हणाले होते किरीट सोमय्या. माफिया हा शब्द इतका सरसकटपणे, इतका सवंगपणे उच्चारणं, उद्धव ठाकरे यांना माफिया म्हणणं, त्यांच्यावर टीका करणं वेगळं, माफिया म्हणणं आणि सातत्याने म्हणणं, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मुद्दामून अश्लाघ्य भाषा वापरून लोकांना, शिवसैनिकांना उचकावणं, हा उपद्व्याप किरीट सोमय्या यांनी वारंवार केलेला आहे. कागदपत्रांनिशी आरोप करणं वेगळं, करा तुम्ही कोणावर ज्यांचा आरोप करायचा पुराव्यानिशी करा तुम्ही आरोप, पण त्यावेळी जी भाषा ते वापरतात ती भाषा अत्यंत आक्षेपार्ह असते. आणि मग त्यांना ताबडतोब ते हे जे काम करतायत ते भारतीय जनता पक्षाच्या उपयोगाचं होतं. विशेषतः महाविकास आघाडी सरकार असताना किरीट सोमय्या सक्रिय होते आणि त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंच होतं की देवेंद्र फडणवीसांनीच मला सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या सरकार, विशेषतः उद्धव ठाकरे त्यांच्या पक्षाला, विशेषतः उद्धव ठाकरे यांना व्यक्तिशः बदनाम करायचं आपल्याला, तो त्यांना एक कार्यक्रमच किंवा ते एक त्यांना टार्गेटच ठरवून दिलं होतं. आणि त्याप्रमाणे किरीट सोमय्या हे चाल करून जात होते आणि प्रसिद्धी मिळवत होते. आणि महाविकास आघाडी सरकार आणि उद्धव ठाकरे सरकार हे कसं वाईट आहे हे रोजच्या रोज सांगत होते. परंतु मी तुम्हाला सांगतो की आजही काही माणसं जेव्हा कॅमेरासमोर येतात ते ज्या पद्धतीने बोलतात, एक गुणवंत एक वकील आहेत, ते ज्या पद्धतीने कर्कश स्वरात बोलतात त्यामुळे लोकांचा संताप होतो. तुम्ही प्रतिक्रिया बघा काय येतात. दुसरं नाव आहे ते नवनीत राणा यांचं. त्या ज्या पद्धतीने बोलतात, जी बेफामपणे बोलतात त्यामुळे लोकांचं टाळकं सणकतं. कंगना राणावत या अजून एक व्यक्ती आहेत की ज्यांच्या एकूण वर्तनामुळे इतका संताप झाला ते एका विमानतळावरती एका पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी तिच्या कानशिलात लगवली, कारण तिला ज्या पद्धतीने काही गोष्टी कंगना राणावत यांनी केलेल्या होत्या काही वक्तव्य केली होती, काही मतं व्यक्त केली होती, त्यामुळे त्या चिडल्या होत्या. त्या गोष्टीचं मी समर्थन करत नाही आहे, पण लोकांचा संताप अशामुळे होतो. किरीट सोमय्या म्हणतात की माझ्यावरती तीनदा हल्ला झाला, तो हल्ला झाला, हल्ला कुठल्याही प्रकारे समर्थनीय नाही, पण हल्ला का झाला हे बघायला पाहिजे की हल्ला ते कशा पद्धतीने बोलतात, कसा संताप यावा अशा पद्धतीने बोलतात. त्यामुळे हल्ला झाला आणि त्यापैकी एखाद दुसऱ्या हल्ल्याच्या वेळी तो त्याचा अतिरंजित वर्णन करणं हे सुद्धा कौशल्य किरीट सोमय्या यांच्याकडे आहे, हे पण लक्षात घ्या. आता किरीटभाई जेव्हा म्हणतात की मला न विचारता हे सगळं माझी नेमणूक केली, आता ही नेमणूक कसली आहे तर निवडणूक आयोगाच्याशी कोऑर्डिनेशन करण्याचं हे काम आहे. आता हे काम नक्कीच किरीट सोमय्या हे ज्येष्ठ नेते भाजपचे, म्हणजे त्यांना इतकं त्या निवडणूक आयोगाशी कोऑर्डिनेशन करण्याचं काम देणं हा दुय्यम भूमिका आहे, दुय्यम काम येते. म्हणजे ते कामाचं महत्त्व कमी नाही मी ते म्हणते, पण ते अन्य कोणाला सांगता आलं असतं. किरीट सोमय्यांच्यावरती समजा इतकं जे ज्येष्ठ नेते आहेत तर मुख्य महत्त्वाची काही जबाबदारी द्यायला पाहिजे होती त्यांच्यावरती. बरं, त्यांना तिकीट दिलंच नाही. एकदा उद्धव ठाकरे म्हणजे जेव्हा युती होती तेव्हा उद्धव ठाकरे यांनी विरोध केला होता त्यांना तिकीट द्यायला, आणि मग त्यामुळे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. एवढंच नव्हे तर महायुतीची 2019 साली जी उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस वगैरे जी पत्रकार परिषद झाली तेव्हा उद्धव ठाकरे यांनी किरीट सोमय्या इथे असताच कामा नये अशी भूमिका घेतली आणि ती भाजपला मान्य करावी लागली. उद्धव ठाकरे यांनी अशी भूमिका टोकाची घेण्याचं कारणच होतं तसं, कारण त्याच्या अगोदर ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा उद्धव ठाकरे यांना माफिया म्हणणं, मातोश्रीला माफिया म्हणणं आणि बेफामपणे आरोप करणं, मातोश्रीला सातत्याने टार्गेट करणं युती असताना देखील, आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना परस्पर विरोधात होतं तेव्हा आरोप करणं, याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ही भूमिका घेतली आणि त्यांना हाकलवून लावण्यात आलं पत्रकार परिषदेमधनं. त्यावेळी तो अपमानच झाला त्या किरीट सोमय्यांचा. पण उद्धव ठाकरे यांनी ठाम आणि खंबीर भूमिका घेतली आणि त्यापासून ते हटले नाही. अशी भूमिका त्यांनी घेतली. म्हणजे जर तुम्ही आमचे मित्र असाल म्हणत असाल तर अशा पद्धतीने आमच्यावर टीका करता आम्ही खपून घेणार नाही. हा स्वाभिमान त्यांनी दाखवला. त्यांनी युतीमध्ये असं होतंच, अशा गोष्टी होतात, आम्ही मित्रच आहोत आणि कधीकधी गैरसमज होतात, गैरसमजात नाही टीका केली, अशी कुठलीही भूमिका जे एकनाथ शिंदे जे घेतात आज एक प्रकारे लाचारीची किंवा गुलामीची भूमिका ती उद्धव ठाकरे यांनी घेतली नाही आणि किरीट सोमय्या यांना तिथनं चालतं व्हा असाच एक प्रकारे आदेश दिला आणि चालतं व्हायला लागलं.
यावेळीसुद्धा किरीट सोमय्या यांना तिकीट मिळालं नाही. दोन दोनदा त्यांना त्यांची संधी नाकारण्यात आली. पत्रकार परिषदेमधनं त्यांना हाकलवून देण्यात आलं आणि शिवाय आता या समितीमधनं सुद्धा त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहे. महायुतीमधल्या कुठल्याही महत्त्वाच्या निर्णयांमध्ये बैठकींना त्यांना बोलवण्यात येत नाही. म्हणजे वारंवार किरीट सोमय्यांचा अपमान होत आहे. मग ते या पक्षात राहिले कशाला? मग त्यांचा स्वाभिमान हा नकली आहे का? हा खरा आपण याचा विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की किरीट सोमय्या म्हणतात की गेली 5.5 वर्ष सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावर प्रेम करत आहात. बघा, प्रेम करतात म्हणजे मी साधा सामान्य सदस्य म्हणून मी काम करतोय, पण मला कुठलीही जबाबदारी तुम्ही देत नाही आहेत, हे ते उपरोधाने म्हणतायत आणि तरी ते पक्षात राहिले, हे आपण लक्षात घ्या तुम्हाला. नंतर बघा, ते जेव्हा किरीट सोमय्या उपयोगाचे होते तेव्हा त्यांना Z+ सुरक्षा देण्यात आली, पण आजही कुठल्याही सार्वजनिक समारंभाला शक्यतो ते जात नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की काय हल्ला होईल, पण त्यांना विशेष सुरक्षा पुरवण्यात आली आहे तरीसुद्धा. दुसरी गोष्ट अशी की किरीट सोमय्या यांच्या अलीकडच्या काळातलं एक कर्तृत्व आपल्याला माहिती असेल की एका <clears throat> लोकशाही नावाच्या चॅनलने किरीट सोमय्या यांचे काही वादग्रस्त व्हिडिओ वेगवेगळ्या अवस्थांमधले वेगवेगळी काही हातवारे हावभाव करत असल्याचे कथित अश्लील व्हिडिओ त्यांचे व्हायरल झाले. त्यानंतर त्यांनी त्या चॅनलवरती दबाव आणला, नंतर प्रकरण कोर्टात वगैरे गेलं, त्या चॅनलचे संपादकांना सुद्धा तिथून जावं लागलं. परंतु किरीट सोमय्या यांचे हे व्हिडिओ हे व्हायरल झाले आणि त्यामुळे किरीट सोमय्या यांची पक्षाची प्रतिमा त्याच्या चिंधड्या उडाल्या. या पक्षाचे नेते कसे आहेत, काय काय करतात उद्योग, हे लोकांसमोर आलं. मग ते कोर्टात काय हो, पण त्यांची प्रतिमा पूर्णपणे भंग पावली किरीट सोमय्या यांची. जो माणूस एवढं म्हणजे चारित्र्य, नीतिमत्ता याची कॅरेक्टर सर्टिफिकेट्स देतो लोकांना, भ्रष्टाचाराबद्दल बोलतो, तो माणूस स्वतः असा कसा, असा प्रश्न लोकांच्या मनात आला. आणि त्या प्रतिमा ज्या व्हिज्युअल प्रतिमा असतात लोकांच्या, त्या मनातनं सहजासहजी पटकन जात नाही, ते कायमस्वरूपी असतात. त्यामुळे त्यांना तिकीट न देण्यामध्ये हेही कारण होतं, कारण आता काय उद्धव ठाकरेंचा प्रश्न नाही, कारण उद्धव ठाकरे महायुतीमध्ये नाही आहेत. मग त्यावेळी लोकसभेमध्ये सुद्धा त्यांना तिकीट दिलं नाही, आता या विधानसभेत सुद्धा त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता नाही आहे, कारण किरीट सोमय्या ही लायबिलिटी बनली आहे का असंही काही जणांना वाटत असेल पक्षामधल्याच त्यांच्या. किरीट सोमय्यांनी आणखीन काही वादग्रस्त विधानं केली होती. बघा, अमरावतीमध्ये जूनमध्ये लोकसभा <clears throat> मला वाटतं लोकसभा निवडणुका व्हायची होती, त्याच्या अगोदरच्या काळात, अगोदरच्या टप्प्यातच ते म्हणाले की अमरावतीमध्ये हे मतदार आहेत ते जिहादी प्रवृत्तीचे आहेत. सगळ्या अमरावतीकरांचा तुम्ही या प्रकारे अपमान करता? त्यांना असं म्हणायचं होतं की अमरावतीमधले मुस्लिम लोक असं म्हणायचं असणार की ते महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत, ते काँग्रेसच्या बाजूने आहेत असं म्हणायचं असेल. पण जिहादी याचा अर्थ वेगळा आहे. पण जिहादी या शब्दाचा कुठला अर्थ विचारात घेऊन तो शब्द वापरला जातो हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांनी एक प्रकारे अमरावतीकरांची किरीट सोमय्यांनी बदनामी केली. दुसरी गोष्ट ते म्हणाले की मुंबादेवीत सुद्धा व्होट जिहाद झाला. म्हणजे अरविंद सावंत हे दक्षिण मुंबईतनं विजयी झाले लोकसभेला, पुन्हा एकदा विजयी झाले. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातच हा भाग कुठला भाग येतो तर मुंबादेवी. त्या मुंबादेवीमध्ये एक यामिनी जाधवांना एक त्या महायुतीच्या कॅन्डिडेट होत्या आणि अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर अरविंद सावंतांना तिथे 311 मतं पडली आणि यामिनी जाधव यांना केवळ एकमेव विशेषतः बूथ क्रमांक 191मध्ये फक्त एक मत पडलं. याचा अर्थ त्यांना असं म्हणायचं की किरीट सोमय्या सगळ्या मुसलमानांनी अरविंद सावंतांना मतं दिली आणि तिथे व्होट जिहाद झाला. आता मला सांगा तुम्ही की मुसलमान हे या देशाचे नागरिक आहेत, कोणालाही मतदान करण्याचा त्यांना अधिकार आहे. एखाद्या बूथवर किंवा काही मतदारसंघात मुसलमानांनी मतदान केलं असेल, समजा अरविंद सावंतांना, महाविकास आघाडीच्या अन्य ठिकाणच्या उमेदवारांना, तर त्यात चुकीचं काय? त्यांना वाटलं असेल महाविकास आघाडीचं काम योग्य आहे आणि म्हणून आणि ते आपल्याला सुरक्षा देऊ शकतात, महायुती सुरक्षा देऊ शकत नाही असं वाटत असेल आणि त्यांनी त्यांना दिलं तर त्याला वोट जिहाद असं कसं म्हणतात? ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे सेना असेल कोणालाही जेव्हा मतं मुसलमानांची मिळतील तेव्हा तो व्होट जिहाद नसेल. भाजपला मुसलमानांनी कधीही कुठेही मतं दिलीच नाही का? मग हे वोट जिहाद हा शब्द का वापरतात हा मुद्दा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो असा की तुम्हाला सांगतो की किरीट सोमय्या असं म्हणाले मध्यंतरी की महायुती सरकारमधले सुद्धा काही मंत्री घोटाळे करतायत, त्यांच्या विरुद्ध म्हणे मी कंप्लेंटही केली दिल्लीमध्ये. पण एक जो महाविकास आघाडीमध्ये होता आणि जो टुणकन उडी मारून महायुतीत आला, परत मंत्री झाला, त्यानं भाजपवाल्याला साथीदार करून भ्रष्टाचार सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे असा आरोप किरीट सोमय्यांनी केला होता.
मग त्याच्याविरुद्ध समजा त्यांनी श्रेष्ठींकडे तक्रार केली असेल, पण पुढे काय झालं त्याचं? पुढे काही झालं नाही. मग आता तुम्ही नाव न घेता आरोप का करताय? जर तुम्हाला भ्रष्टाचाराचा संहार करायचा असेल, ही तुमची प्रामाणिक भूमिका असेल, तर मग तुम्ही भाजपमधला, महायुतीमधला भ्रष्टाचार नाव घेऊन जाहीरपणे पत्रकार परिषदेत का सांगत नाही तुम्ही? नाव घेत नाही ते. आणि जर तरी भ्रष्टाचार होतच असेल तर मग तुम्ही काय करताय? तुमची भूमिका काय? का फक्त प्रसिद्धी मिळवणं हेच तुमचं जीवनाचं ध्येय आहे? प्रसिद्धीपलीकडे तुम्हाला व्यवस्थेमध्ये परिवर्तन व्हावं, व्यवस्थेचे शुद्धीकरण व्हावं असं वाटतं की नाही? आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आज मी बघत होतो किरीट सोमय्यांचं काय काय गोष्टी, त्यामध्ये गोपाळ शेट्टी ज्यांना यावेळी तिकीट नाही मिळालं, ते गोपाळ शेट्टी हे माजी खासदार मुंबईतले भाजपचे, तर गोपाळ शेट्टींनी किरीटभाईंचं कौतुक केलं आहे, ते काय काय काम करतात याच्याबद्दल. पण मग लोकांनी असा प्रश्न विचारला आहे की बोरिवलीतलं आणि हे किरीट सोमय्या याची प्रसिद्धी करतात की गोपाळ शेट्टींनी कशी माझी पाठ थोपटली वगैरे, तर बोरिवलीतली मैदानं किंवा शाळा, इस्पितळांचे भूखंड किंवा पब्लिक ज्या म्हणजे सरकारच्या ज्या जमिनी असते ते कोणी लाटलेले आहेत ते आणि त्याच्यामधनं कोणी कमाई केलेली आहे याचा किरीटभाईंनी शोध घ्यावा असं सुद्धा लोकांनी लिहिले. तुम्ही गोपाळ शेट्टींनी पाठ थोपटली, पण एकूणच पाठ थोपटणारे सगळे स्वच्छ असतात का? का तेही भूखंड लाटतात? असा प्रश्न लोकांनी त्यांना विचारलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यांना अजून काही प्रश्न विचारण्यासारखे आहेत. 2009मध्ये कृपाशंकर सिंह जे काँग्रेसमध्ये होते त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप केले किरीटभाईंनी. 2011 साली विजयकुमार गावित जे तेव्हा लोकशाही आघाडीमध्ये होते, राष्ट्रवादीत होते, त्यांच्या विरोधात आरोप केले. 2014मध्ये बबनराव पाचपुते जे राष्ट्रवादीमध्ये होते आणि स्वतःला माळकरी म्हणतात, म्हणून घेतात, त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप केले किरीटभाईंनी. 2016 साली नारायण राणे यांच्या भ्रष्टाचाराबद्दल त्यांनी आरोप केले. आणि मगाशी सांगायला विसरलो की कृपाशंकर सिंह यांच्याकडे 2-2 पॅन कार्ड आहे असंही किरीटभाई म्हणाले होते. आणि शिवाय छगन भुजबळ यांच्या विरोधात किती आरोप केले होते किरीटभाईंनी, हसन मुश्रीफ यांच्याविरुद्ध किती आरोप केले होते त्यांनी, तटकरे यांच्याविरुद्ध किती आरोप केले, अजितदादांच्या विरुद्ध किती आरोप केले होते सिंचन घोटाळ्याचे, अशोक चव्हाणांचा आदर्श घोटाळा किरीटभाईंनी काढला होता बाहेर. मग हे सगळेजण, यापैकी बहुतेक जण हे भाजपनी पावन करून घेतलं.
आणि आज ते भाजपमध्ये किरीटभाईंच्यापेक्षा अधिक महत्त्वाचे होऊन बसलेले आहेत. छगन भुजबळ हे जरी अजित पवारांच्या गटात असले, मंत्री असले तरी महायुतीत आहेत ना, मग त्याच्याबद्दल आता किरीटभाई काय करणार आहेत, त्यांचं म्हणणं काय? किंवा प्रवीण दरेकर यांनी मजूर म्हणून आपण मजूर असल्याचं दाखवलं, मुंबई बँकेच्या निवडणुकीच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप झाले होते. नंतर आता त्यांच्या या स्थानाचा फायदा घेऊन भाजपमधल्या मुंबई बँकेला एक भूखंड मिळालेला आहे. एक म्हणजे नवी मुंबईतच मला वाटतं एक प्रॉमिनंट ठिकाणी भूखंड मिळाला आहे, त्याच्याबद्दल किरीटभाई कधी बोलले का? किंवा बावनकुळे यांची हिट अँड रन केस, त्याच्याबद्दल किरीटभाई बोलले का? किंवा येडियुरप्पा यांचा भ्रष्टाचार त्यांनी चव्हाट्यावरती आणला का? किंवा गडकरी यांचा पूर्ती घोटाळा तेव्हा ते गप्प का बसले? किंवा मंगलप्रसाद लोढा यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी त्याबद्दल ते कधी बोलले का? तर कधीही बोलले नाहीत. त्यामुळे किरीट सोमय्या हे ज्याला म्हणतो आपण की पूर्णतः ज्याला म्हणतो की मतलबी व्यवहार करणारे नेते आहेत. मतलबी व्यवहार म्हणजे काय, की ज्यामुळे आपल्या पक्षालाच फक्त बेनिफिट मिळेल, आपल्याला प्रसिद्धी मिळेल, एवढ्या उद्देशानेच ते काम करतात असं म्हणणं भाग आहे. कारण इतके जर भ्रष्ट लोक होते ज्यांच्यावरती प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप केला होता आणि ते सगळेजण महायुतीत आले किंवा स्वतःच्या पक्षामध्ये आले भाजपमध्ये, यामुळे किरीट सोमय्या यांना राग आला नाही का, क्षोभ आला नाही का, का ते फडकत चडफडत बसले? त्यांनी यासंबंधी आपल्या श्रेष्ठींना पत्र लिहिली का? ती का नाही व्हायरल केली असली तर जाब का नाही विचारला त्यांनी याबद्दल? याबद्दल पत्रकार परिषदा का नाही घेतल्या? याबद्दल मुलाखती का नाही दिल्या त्यांनी? याबद्दल लेख का नाही लिहिले त्यांनी? ते गप्प का बसले या संबंधी? जर भ्रष्टाचार नष्ट व्हावा असं त्यांना प्रामाणिकपणे वाटत असेल तर तो कोणाचाही भ्रष्टाचार असो त्याच्याबद्दल ते अस्वस्थ राहिले पाहिजे. पण किरीट सोमय्या यांना भ्रष्टाचाराचं काही पडलेलं नाही आहे. त्यांना आपल्या पक्षाचं घोडं दामटायचं आणि त्यामध्ये आपल्याला कशी प्रसिद्धी मिळेल आणि मग ही सगळी प्रकरणं काढल्याबद्दल आपण ही सगळी आरोप केल्याबद्दल आपल्याला काही पक्ष पारितोषिक देईल म्हणून ते काम करतायत का? प्रामाणिकपणा आहे की नाही त्यांच्या भूमिकामध्ये? तर प्रामाणिकपणा बिलकुल दिसत नाही. उलट मी तुम्हाला सांगतो की हे लबाडी दिसते, पूर्णपणे लबाडी दिसते. तुम्ही ज्यांच्यावरती आरोप केले ते तुमच्याच सरकारमध्ये येऊन ते महत्त्वाची स्थानं बळकावून बसलेले आहेत. तुम्हाला कवडीची किंमत नाही आहे पक्षामध्ये, महायुतीमध्ये, आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की सामान्य सदस्य म्हणून मी काम करणार. काही स्वाभिमान जर शिल्लक असेल तर तुम्ही सार्वजनिक जीवनातून निवृत्त व्हायला पाहिजे.
कारण ही लबाडी आहे, शुद्ध लबाडी. केवळ तुम्ही उद्धव ठाकरे यांचा द्वेष करताय, केवळ शरद पवारांचा द्वेष करताय किंवा काँग्रेसचा द्वेष करताय आणि त्या पलीकडे तुमचा उद्देश प्रसिद्धी मिळवणं आणि पक्षात आपल्याला मोठं स्थान याबदली मिळेल एवढंच तुमचं उद्दिष्ट आहे. अन्यथा तुम्ही या कथित भ्रष्टाचारी लोकांना घेऊ नका आपल्या पक्षामध्ये, आपल्या युतीमध्ये, यांना हाकलवून लावा, यांना दूर ठेवा असं म्हटलं असतं. पण तुम्ही तसं करायला बिलकुल तयार नाही. आणि मग केवळ किरकिर करायची, केवळ किटकिट करायची, एवढंच चाललेलं आहे. आता बघा की म्हाडा कायद्याचं उल्लंघन करून मुंबई बँकेला प्रतीक्षानगरमध्ये थेट भूखंड मिळतो, वितरण होतं त्याचं, आणि दरेकर रोज तोंड उघडून फडणवीसांची वकिली करतात. मग तुम्ही काय करता याच्याबद्दल? तुम्हाला काही वाटलं नाही याच्याबद्दल? हा भूखंड त्यांना काय मिळालं म्हणून? आज जे भूखंड वाटप होतं आहे एकनाथ शिंदेच्या सरकारच्या माध्यमातून, धडाधड धडाधड भूखंड वाटप होतं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाटत नाही? म्हणजे याच्याबद्दल म्हणजे किरीट सोमय्या यांना याच्याबद्दल संताप आला पाहिजे की भ्रष्टाचार म्हणजे तुफान भ्रष्टाचार चालला आहे. तुम्ही मातोश्रीला माफिया मानता, मग तुम्ही ठाण्याच्या विकास पुरुषाला काय म्हणाल? का तो साधू संत आहे ते? का तुमचं सरकार म्हणजे साधू संतांचं सरकार आहे असं म्हणायचं? आणि एवढे आपल्या व्यक्तिगत जीवनातले आपले व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुद्धा बिनधास्तपणे नागरी सार्वजनिक जीवनात तुम्ही वावरताय, कमाल आहे तुमची. म्हणजे तुमचं धाडसही कमालीच आहे, माहीत नाही मला. पण सार्वजनिक जीवनात अनेक जण हे लबाड असतात, धूर्त असतात, स्वार्थी असतात आणि बेशरमसुद्धा असतात. हे आपल्याला अवतीभोवती बघायला मिळतं. मला माहीत नाही की मी आज ज्यांच्याबद्दल बोलतोय ते कोणत्या याच्यामध्ये बसतात, पण किरीट सोमय्या यांनी आता स्वाभिमान जर शिल्लक असेल तर पक्षाचा राजीनामा दिला पाहिजे. पक्षाचा राजीनामा दिला नाही त्यांनी तर त्यांचा हा सगळा जो काही भोंदूपणा होता, हे जे सगळे आरोप करणं चालू आहे तो भोंदूपणा होता आणि केवळ प्रसिद्धीचा स्टंट होता असं म्हणणं भाग आहे. तुर्तास इतकंच. नमस्कार.